हदनाळ रस्त्यासाठी म्हाडाचे अध्यक्ष समरजितसिंह घाटगे यांना निवेदन, रस्ता करतो नामदार घाटगेंनी दिलं आश्वासन. कागलकरांच्याकडून कर्नाटकातील नागरिकांच्या अपेक्षा वाढल्या. हदनाळ तालुका चिकोडी येथील नागरिकांनी म्हाडा महामंडळाचे अध्यक्ष समरजितसिंह घाटगे यांना भेटून रस्ता करण्यासाठी निवेदन दिले. यावेळी कर्नाटक प्रदेश काँग्रेसचे उपाध्यक्ष वीरकुमार पाटील, ग्रामपंचायत सदस्य संभाजी पाटील, संदीप कांबळे आदी मान्यवर उपस्थित होते. महाराष्ट्र कर्नाटक सीमा भागातील कर्नाटक राज्यात असणारे हदनाळ हे शेवटचे गाव आहे. म्हाकवेपासून दोन किलोमीटर अंतरावर रस्ता स्वातंत्र्यपूर्व काळापासून जसाच्या तसा आहे. शाळा, कॉलेज, आर्थिक व्यवहार यांच्या दृष्टीने हदनाळ हे गाव म्हाकवे गावावर अवलंबून आहे. पण हे गाव कर्नाटकात असल्याने या गावाला अनाथासारखी वागणूक मिळत आहे. या दोन गावांच्या मधील रस्ता इतका खराब झाला आहे की रस्त्यावरून जाताना प्रवाशांना मृत्यूकडे जात असल्याचे जाणवते. अनेक वर्ष प्रलंबित असणाऱ्या या रस्त्यासाठी महाराष्ट्र कर्नाटकातील आमदार खासदार यांना निवेदने, वर्तमानपत्र, टीव्हीवरून बातम्या, विविध आंदोलने करून देखील कुणीही याकडे लक्ष दिले नाही, असं निवेदन ग्रामस्थांनी दिलं. यावेळी नामदार समरजितसिंह घाटगे यांनी ताबडतोब संबंधित अधिकारी तसेच महाराष्ट्राचे महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांच्याशी चर्चा करून रस्ता करून देण्याचे आश्वासन दिले. घाटगे हे राजघराण्यातील आहेत आणि ते शब्द पाळतील अशी आशा सीमावासियांची आहे. येथे अशोक पाटील, संदीप कांबळे, गणपती पाटील, किरण कांबळे, विलास पाटील, अर्जुन पाटील, बाळासो पाटील, सुरेश पाटील आदी उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी कोगनोळीहून अनिल पाटील.